आशू, कुठं चालली? कुठं?
शाळेत.
मी येऊ का तुझ्या शाळेत?
हो.
शाळेत जाऊन काय करते तू? अभ्यास करते? काय काय येते तुला अभ्यासातला?
ॲपल.
ॲपल येते का? आणखी?
पेन.
पेन येते? ए बी सी डी येते का तुला?
हा.
म्हणून दाखव बरं.
B apple.
B for apple नाही होत, A for apple.
हा.
B for?
B.
तोंडात नाही टाकायचं ते. B for?
B ball cat.
C for cat.
Dog.
कसं करते डॉग? कसं करते करून दाखव बरं. डॉग कसं?
बु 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 करते.
हो का? बरं, जा आता शाळेत. बाय करून दे, बाय.
बाय.
इकडे बघ, इकडे बघ, बाय कर.
बाय.
बाय कर ना.
नाही.